हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण ना छान असा शेजवान पुलाव करणार आहे. तर शेजवान vegpulao करणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे काजू आणि इथे कांदा, हिरवी मिरची, सिमला मिरची, पनीर आणि पर्पल कलरचं पत्ताकोबी घेतलेले आहे, लसण अद्रकचा पेस्ट घेतलेला आहे आणि इकडे आपलं खडे मसाले घेतलेले आहे, आलू घेतलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी हे जे राईस आहे ना ते मी आधीच ना बॉईल करून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून, थोडंसं म्हणजे 90% याला बॉईल करायचं आहे आणि 10% राहू द्यायचं आहे. जेव्हा आपण फोडणी देतो ना तेव्हा ना हे छान त्याच्यामध्ये वाफाळून शिजून जाते. आणि शेजवान चटणी घेतलेली आहे, वाटाणे घेतलेले आहे आणि फुलकोबी. तुमच्याकडे जे वेजेस असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे सगळं घेऊन ठेवलेलं आहे आणि कढई ठेवलेली आहे. कढईमध्येच ना हा पुलाव छान होतो, म्हणजे फिरवता येते छान. त्याच्यासाठी अशी पसरट आकाराची ना कढई घ्यायची आहे. तर इथे कढईला छान तापू द्यायचं आहे. नंतर ना मी याच्यामध्ये तूप ॲड करून घेतलेलं आहे. तर तुपामुळे एवढा भारी टेस्ट येतो ना, खूप छान टेस्टी होतो हा पुलाव. तर तुम्ही जर तूप नसेल तर तेलातसुद्धा करू शकता. तर मी इथे बटरसुद्धा वापरणार आहे. त्याच्या आधी ना मी इथे काजू फ्राय करून घेत आहे कमी गॅसवरती. तर काजूला आधीच फ्राय करून घ्यायचं आहे, नंतर ॲड करायचं आहे. तर छान फ्लेवर येतो काजूचा आपण जेव्हा काजूला फ्राय करतो तेव्हा. तर इथे बघू शकता तुम्ही, मी ना काजूला छान फ्राय करून घेतलेले आहे तांबूस कलर येईपर्यंत आणि काढून घेतलेले आहे एका वाटीमध्ये. आणि नंतर याच्यामध्ये मी बटर ॲड केलं होतं, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेतलेले आहे आणि नंतर ना कांदा टाकून घेतलेला आहे. खड्या मसाल्यामध्ये मी टाकलेला आहे तेजपत्ता, दालचिनी, 2 लवंग, 2 मिरे आणि 1 विलायची टाकलेली आहे. तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेलेला आहे. आणि हे याच्यामध्ये बटर टाकल्यामुळे ते काळा काळा दिसत असेल तुम्हाला तेल. तर लसूण आणि अद्रकचा पेस्ट टाकून घेतलेला आहे. कांद्याला छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. नंतर लसूण अद्रकचा पेस्ट ॲड करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. त्याचा जोपर्यंत स्मेल जात नाही तोपर्यंत त्याला फिरवत राहायचं आहे. आणि नंतर जेवढे आपण वेजेस घेतले ना तेवढं याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. मी इथे घेतलेला आहे आलू, हिरवी मिरची, शिमला मिरची, बीन्स घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे आणि इथे वाटाणे घेतलेले आहे. फ्रेश असे वाटाणे आहे हे. आणि तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल फ्रेश वाटाणे तर तुम्ही जे आपले वाटाणे असते ना पकलेले कच्चे वाटाणे, तर त्याला ना फिलू घालून ठेवायचं आणि याच्यामध्ये वापरायचं, किंवा फ्रोझन मटर असते ना ते सुद्धा वापरलं तरी छान. तर इथे सगळं वेजेसला मी ना फिरवून घेते. नंतर ना याच्यामध्ये मी काजू ॲड केलेले आहे, आपण जे फ्राय केले होते ते. तर फ्राय केलेले 1-2 काजू म्हणजे खाऊन घेतलेले आहे आमच्या घरी, त्याच्यामुळे मग मी याच्यामध्ये परत कच्चे काजू ॲड करून घेतलेले आहे. आणि याला ना आपल्याला परत ना फिरवून घ्यायचं आहे. थोडी फिरवून याच्यामध्ये फिरवणं थोडं जास्तच असते, कारण की खूप सारे वेजेस टाकत असते काही, त्याच्यामुळे. नंतर वरतून मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण जेव्हा राईस बॉईल केला ना तेव्हा मीठ ॲड करून घेतलं होतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मीठ टाकताना विचार करून टाकायचा आहे. आणि शेजवान चटणी ॲड करून घेत आहे. तुम्हाला इथे मी एक टिप्स देते, जेव्हा आपण शेजवान चटणी ॲड करतो ह्या स्टेजवरती ॲड कराल तर थोडीशी ती तळाला लागू शकते, त्याच्यामुळे मी इथे तुम्हाला सांगेल, जेव्हा राईस आपण टाकते ना तेव्हा राईस टाकून झाल्यानंतर त्याच्यावरतून ना शेजवान चटणी ॲड करून घ्यायची आहे. आणि इथे बघा शेजवान चटणी ॲड केली, फिरवून घेतलेला आहे. कमी गॅसवरती ना आपल्याला 4 ते 5 मिनिटे छान सगळे वेजेस सॉफ्ट होईपर्यंत शिजू द्यायचे आहे, अगदीच कमी गॅसवरती. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथे शेजवान चटणी न टाकता जेव्हा आपण राईस टाकतो ना तेव्हा टाकाल, इथे टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही, टेस्ट भारीच येते. तर पनीर टाकून घ्यायचं आहे. पनीर सगळ्यात लास्टला टाकायचं आहे. जर आपण स्टार्टिंगलाच टाकतो म्हटलं तर पनीरनं पूर्ण सॉफ्ट होऊन ते वितळूसुद्धा शकते. जर तुम्हाला स्टार्टिंगला टाकायचं असेल तर मग तुम्ही ना पनीरला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये, किंवा शालो फ्राय केलं तरी चालेल आणि मग ॲड केलं तरी पण चालेल. परत पनीर टाकल्यानंतर ना थोडीशी प्लेट झाकून घेऊया 2 ते 3 मिनिटे, पनीर सॉफ्ट होते छान आणि फिरवून घेऊया. तर मी म्हटलं होतं तुम्हाला फ्रेंड्स, शेजवान चटणीने थोडीशी ना बुडाला लागते, त्याच्यामुळे हा थोडंसं तळाला लागलेला आहे. तर आता छानपैकी आपला जो राईस आहे उकडलेला बॉईल केलेला तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला आणि मस्त हलक्या हाताने ना फिरवून घ्यायचा आहे. एकदम म्हणजे फास्टमध्ये पण फिरवायचं नाही आहे, हलक्या नॉर्मल हाताने फिरवायचं आहे. जर तुम्ही एकदम फास्टमध्ये फिरवसाल तर जे पनीर आहे ना ते तुटून जाते आणि थोडे जे खालतं लागले आहे ते वरती येते, त्याच्यामुळे भात थोडा बिघडू शकते, त्याच्यासाठीच हलक्या हाताने करून घेऊ शकता. तर एवढा भारी हा भात झाला होता ना शेजवान vegpulao, खूपच छान झाला होता. तर तुम्ही ना एकदा नक्की नक्की ह्या प्रकारे ना पुलाव ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. एकदा केला ना तुम्ही तर बाहेर न खाता घरीच खाल असा हा पुलाव आहे. आणि हा व्हाईट पुलाव आहे. तर माझ्या चॅनलवरती आधी मी छान असा व्हेज पुलावसुद्धा टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. खूप छान असा झाला होता तो. आणि फ्रेंड्स, इथे आपला पुलाव ना छान आता रेडी झालेला आहे. फक्त याला ना वाफाळून घ्यायचा आहे. वाफाळल्यानंतर परत छान असा तो पूर्ण शिजून जाईल आणि छान एक प्रकारची टेस्ट येईल. तर इथे बघू शकता तुम्ही, मी फिरवून घेत आहे. आणि आता इथे ना आपला पुलाव छान असा फिरवून घेतलेला आहे मी. नंतर त्याच्यावरतून ना भरपूर असं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून चव ना दुप्पट होणार. तर इथे बघा, परत ना कमी गॅसवरती ना प्लेट झाकून घ्यायची आहे. अगदीच 3 ते 4 मिनिटे छान तो पुलाव ना गरम होतपर्यंत. आणि बघा, 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर ना मी इथे काढून बघत आहे आणि परत फिरवून घेते छान हलक्या हाताने. आणि आपला हा एकदम जबरदस्त स्ट्रीट स्टाईल शेजवान पुलाव रेडी झालेला आहे. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करू शकता, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि मी सुद्धा एकदम भारी असा केला होता. सगळेजण तारीफ करत होते घरचे की खूप छान झाला, खूप छान झाला म्हणून. आणि तर फ्रेंड्स, अशा प्रकारे हा आपला शेजवान vegpulao ready झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघूनच खूप छान दिसत आहे आणि खायला पण खूपच भारी झाला होता. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच कमेंटसुद्धा करून सांगायला विसरू नका. तर इथे मी प्लेट करून घेतलेली आहे, सोबत ना शेजवान चटणी घेतलेली आहे. शेजवान चटणीसोबत एवढा भारी भारी लागते ना, खूपच छान लागते. तर भेटूया परत अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय.